नमस्कार, Sandhya's favourite recipe आपलं स्वागत आहे. आज आपण पावसाळा स्पेशल अशी भजेची रेसिपी करणार आहे, जी की एकदम हॉटेलमध्ये किंवा गाड्यावरती मिळतात त्या प्रकारची ही भजेची रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, बघा तुम्हाला खूप आवडतील. एक ना अनेक टिप्स सहित मी हे भज्याची रेसिपी केली आहे. तुम्ही बघू शकता दिसतानाच हे किती छान आणि अजिबात तेलकट नाहीत असे दिसतात. तुम्ही बघू शकता आणि हे अजिबात तेलकट झाले नाहीत, याला कसलंच तेल ही नाही आणि एकदम खुसखुशीत बघता क्षणी खाऊ वाटतील अशी ही रेसिपी आहे. अप्रतिम लागतात, नक्कीच करून बघा. तर आज आपण काय करणार आहे, कांदा भजी करणार आहे, जी गाड्यावरती बाहेर विकत मिळतात ना त्या प्रकारची. इथे मी तीन मोठ्या साईजचे कांदे असे मोठे कट करून घेतलेत, तुम्ही शकता बघू शकता की असे मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेत. आता हे आपण हे सगळे ह्याच्यात टाकून घेऊया एका भांड्यामध्ये. आता आपण याच्यातच मिरचीही टाकून घेऊया. पावसाळ्याच्या दिवसात जर तुम्ही असे भजे खाल्ले तर तुम्ही सारखे असेच कराल. भरपूर सारी इथं कोथिंबीर चिरून घेतली, कोथिंबीर थोडी मोठ्या साईजमध्ये चिरून घ्यायची. आता इथं मी थोडासा ओवा घेतलाय, ओव्याचं प्रमाण थोडं जादाच घ्या आणि असं आपण हातावरती क्रश करायचं चांगलं, जेणेकरून त्याचा स्मेल आपल्या पूर्ण भज्याला लागेल. आता ह्याच्यात शक्यतो अंदाजानुसार नमक टाका, एक चमचा घेतलाय मी. नंतर तुम्ही पिठाचा चव घेऊन पण कमी जादा करू शकता. आता ह्याच्यात आपण थोडीशी हळद टाकणार आहे. एक ट्रिक आता इथं तुम्हाला मी सांगणार आहे, ती नक्कीच तुम्ही ट्राय करा. थोडीशी हळद टाकूया. हळदीचं प्रमाण कमी जादा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जादा करू शकता. हे सामानचं प्रमाण पण तुम्हाला कमी जादा तुम्ही करू शकता. मिरची कमी हवी असेल तर कमी टाकू शकता. शक्यतो तुम्हाला खमंग हवं असेल तर हे सामान जादाच असलेलं बरं. आता आपल्याला काय एक ट्रिक आहे तुम्हाला सांगते. आपण भजे करायच्या आधी एक कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं हे अशा प्रकारे सगळं कांद्यामध्ये सामान घालून झाकून ठेवायचं. का तर याला जे पाणी सुटतं ना ह्याच्यातच भजे मळून घ्यायचे. वरून थोडंसं पाणी लागलं तर ते ॲड करायचं. ह्याच्याने तुमच्या भजीची चव एक नंबर लागते व भजे छान असे फुगले जातात. तुम्हाला सगळे विचारतील की कशा प्रकारे भजी केलीत म्हणून. आता हे आपलं मिश्रण तयार झाले. आता आपण याला साधारणतः एक दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया.
आता एक पंधरा मिनिट झालेत, तुम्ही बघू शकता आता आपण आपला हा कांदा किती मऊ झालाय, ह्याच्यात किती बदल तुम्हाला दिसतोय आणि याला पाणीही सुटलंय, हे बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, जेवढं आपल्याला पीठ हवं आहे तेवढ्या याच्यात टाकून घ्यायचं आहे. मी तर साधारणतः दोन माणसाचं करत आहे. पावसाळ्याच्या दिवसात जर तुम्ही असे भजे खाल्ले तर नक्कीच सर्वांना खूप आवडतील. सुरुवातीला ह्याच्यातच आपण मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढा ओलावा आहे तेवढा हा पीठ शोषून घेतो, नंतर तुम्हाला हवं तेवढं पाणी टाकायचं आहे. शक्यतो थोडंसं घट्टसरच पीठ मळायचं. आता आपलं हे पीठ ह्याच्यात तुम्ही बघू शकता किती ओला झालंय, छान असं ओलसर झालंय, पाणी ओतल्यासारखं दिसतंय, तुम्ही बघू शकता. ह्याच्यानेच तुमचे भजी अप्रतिम लागतील. तुम्हाला जर का पूर्णपणे कांदा भजी करायचे असतील तर असेच पिठात तळून घ्या तुम्ही. आता आपण काय करणार आहे, थोडंसं पाणी ओतून घेणार आहे, जादा नाही. हे पीठ थोडं घट्ट ठेवलं ना तुमचे भजी अप्रतिम लागतील. पावसाळ्याच्या दिवसात गरम गरम भजी व त्याच्याबरोबर ती चहा व बाहेर पडणारा पाऊस, हे कॉम्बिनेशन काय वेगळंच असतं. आता आपले हे पीठ तयार झाले, अजून थोडंसं पाणी घेते मी आणि नंतर जसं भिजेल तसं हे सैल होत जातं, त्यामुळे थोडंसं घट्टसरच मळायचं. आता तुम्ही बघू शकताय आपलं पीठ पूर्णपणे छान असं भिजलं गेलंय. आपल्याला अशा प्रकारे हे भज्याचं पीठ भिजवायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये चिमटभर आपला जो बेकिंग सोडा किंवा खायचा सोडा आपण म्हणतो तो टाकून घ्यायचा आहे. जादा नाही टाकायचा, एक चिमटच टाकायचा व एकाच अँगलने असं फिरवून घ्यायचं. ही ही ट्रिक एक तुम्ही वापरा, बघा तुमचे भजे खूप छान असे होतील. असं एका बाजूने एक मिनिटभर हलवून घ्यायचं. आता हे झाल्यानंतर आपण भजे करण्यासाठी तेल जे कडवले त्यातील पोह्याचा एक चमचा ह्याच्यात टाकून घ्यायचा. कडलेलं तेल आहे हे, ह्याच्याने तुमचे भजे अजिबात तेलकट होत नाहीत. आता अजून एकदा हे फिरवून घ्यायचं.
आता आपलं हे पूर्णपणे भज्याचं पीठ तयार झालंय. आता आपण भजे तळायला घेऊया. आता आपलं तेल आधी छान असं कडले का आपण बघायचं, त्याच्याशिवाय भजे टाकायचे नाहीत, नाहीतर खाली कडेला चिटकले जातात. असं जर पीठ तुमचं लगेच वर आलं तर समजायचं की तेल आपलं छान गरम झालंय. आता इथे मी हातानेच भजे करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चमच्यानेही करू शकता, तर मला हातानेच जमतात. तुम्ही बघू शकताय किती छान आपलं तेल कडलंय. गॅस सुरुवातीला मोठाच ठेवायचा, व नंतर मध्यम भजे तळून झाल्यानंतर मीडियम करायचा, जेणेकरून भजे तेलकट अजिबात होत नाहीत. आणि एका कढईत बसतील तेवढे सोडायचे, थोडासा जागा मोकळा ठेवायचा जेणेकरून आपले फुगले जातात. लगेच हलवायचं नाही, भजे थोडेसे असे वरती आल्यानंतर हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपले भजे किती छान असे मोकळे झाले, दिसायलाही अप्रतिम दिसतात, चवीलाही खूप छान होतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तांबडं तिखट देखील टाकू शकता. साधारणतः एक पाच मिनिट लागतात. आता मी आधी हे तळून घेते. आता भजी निम्मी तळत आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये ह्या अखंड मिरच्याही तळून घ्यायच्या, जेणेकरून भज्याचाही चव आणि मिरचीचीही चव खूप छान लागते. भज्या का तर आपण मधून चिरून घेतले आणि तळले त्यामुळे फुटण्याची शक्यता फार कमी असते. आता आपले हे भजे तळले गेलेत, तुम्ही बघू शकता याला कलरही किती छान आला आहे. आता आपण हे काढून घेऊया. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. अशा प्रकारे आपले तयार झालेत.